Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
तुम्ही म्हणता ना की मला राग येतोय, मी भीमा कोरेगाव, अरे तोड ना त्याचा पाय, काय फरक पडतो? आणि या अकलूज पोलीस स्टेशनच्या गायकवाड PIला सांगतो, तुम्ही जर मस्ती केली, तुमची अंडी पिले आम्हाला सगळे माहित आहेत.
विचित्र बुद्धीनं त्याला मारलेला आहे. तो आमच्या मराठा समाजाचा नाही भावांनो, तो आमच्या समाजाचा नाही. त्याच्यावर शिकवण तुकाराम महाराजाची नाही, गौतम बुद्धाची नाही, छत्रपतीची नाही. तो विचित्र एक गावगुंड आहे.
नमस्कार, Vishwa 24 News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news, Pune जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील बाभुळगाव या गावामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यावर प्राणघातक हल्ला, दोन पाय व एक हात तोडण्याचा प्रकार माळशिरस तालुक्यातील बाभुळगाव या ठिकाणी घडलेला असून संपूर्ण दलित समाज, त्याचप्रमाणे विविध सामाजिक संघटना, विविध पक्ष, सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. आणि सरळ हा आपण मोर्चा पाहू शकताय. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचे पाय हात तोडल्याच्या नंतर निदर्शने व आक्रोश मोर्चा तहसील कार्यालय माळशिरस या ठिकाणी.
झालीच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज दो, आवाज दो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निळ्या झेंड्याचा, निळ्या झेंड्याचा.
जय भीम.
जय भीम, जय भीम.
अरुण दळवी हे माझे चुलते आहेत. ते टेलरिंगचे काम करायचे. ते खूप चांगले चांगले गृहस्थ आहेत. पण हे बाभुळगावची अशी परंपरा आहे, पहिल्यापासून माझ्या लहानपणापासून मी पाहत आले. ही त्यांची तिसरी पिढी आहे की जे लोकांना घाबरवतात आणि मारामारी करतात. आणि त्यानंतर त्या मुलांना तसंच बाळकडू मिळत गेलंय की मारणे. आणि त्यांना असं माहिती आहे की आपल्या लोकांना जमिनी नाहीत, अशिक्षित आहेत, त्याचा फायदा ते लोक घेतात. कारण त्यांना माहित आहे आपल्या रानात जर नाही कामाला आले तर ही यांची काही चूल पेटू शकणार नाही. त्याच्यामुळे ते अन्याय करायला मोकळे होतात. त्यांचे दोन्ही गुडघे फोडले आहेत, पाठीमाग वार आहेत, हाताच्या बोटाला खूप लागलेला आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. माझी गृहमंत्र्यांना अशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही बाभुळगाव मध्ये लक्ष घातलं गेलं पाहिजे.
बाबासाहेबांनी आपल्याला एक अतिशय चांगलं मुक्ती कोणपतेमध्ये सांगितलं होतं की बाबा जात ही सवर्णांनी निर्मिलेली समस्या आहे, म्हणजे जात ही काय आम्ही निर्माण केली नाही. जरी जातीचा परिणाम जरी आम्ही भोगत असतो तरी जात ही आम्ही निर्माण केली नाही. ही त्यांचा का नाही खऱ्या अर्थानं जाती अर्थाचा कार्यक्रम, ही जबाबदारी, नैतिक जबाबदारी खऱ्या अर्थानं ह्या प्रस्थापितांची आहे, पण कुठेतरी ती घेतली जात नाही आणि कुठेतरी आपल्याला पोकळ सहानुभूती दिली जाते. त्याच्यामुळे साधा सिंपल विषय आहे की हे प्रशासन गेंड्याच्या कातडीचं आहे, आम्हाला ह्या पोकळ सहानुभूतीची गरज नाही. तुमच्या धमक आहे ना, तुम्ही कायदा राबवा, ज्यांना कायद्यात धाक दाखवायची गरज आहे ना तिथं कायदा राबवा. आताच तहसीलदार साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. तहसीलदार साहेबांना सांगितलंय की अॅट्रॉसिटी ऍक्टच्या कायद्यानुसार ते जे तिथं वारंवार घटना घडतात तर तिथं दलित अत्याचार प्रवण क्षेत्र म्हणून त्या गावाला घोषित करण्यात यावं. तहसीलदार साहेब त्या बाबतीत काय असेल ते पॉझिटिव्ह आहेत, ते लवकरच अहवाल घेऊन काय असेल ते बाभुळगावला दलित अत्याचार प्रवण क्षेत्र घोषित करतील. त्याचबरोबर काल SP साहेबांशी ज्यावेळेस भेट झाली तर या संदर्भात मोक्याची तरतूद काय असेल ते आहे, तर मोक्याच्या तरतुदीसाठी आम्ही काय असेल ते पाठपुरावा करणार आहोत. म्हणजे जेणेकरून कुठेतरी बाबा तुमच्यामुळे एक समाज व्यवस्थेला धोका निर्माण होतोय, तुमच्यामुळे कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय, त्यावेळेस कुठेतरी तुम्हाला स्थानबद्ध केलं जातं, डिपॉर्टेशन केलं जातं. आणि असं केल्यानंतर पण तुमच्या जर सुधारणा घडत नसेल तर तुम्ही कुठेतरी एका विशिष्ट हेतून कायद्याला चॅलेंज करण्याचं तुम्ही काम करत आहात. आणि ह्याच्यामुळे आम्ही म्हणलंय की ह्यांना डांबून ठेवणं ह्यात काही चुकीचं नाही, ह्यांना डांबून ठेवलं पाहिजे, यांच्यावर मोका लागला.
की मला राग येतोय, मी भीमा कोरेगाव, अरे तोड ना त्याचा पाय, काय फरक पडतो? आणि या अकलूज पोलीस स्टेशनच्या गायकवाड पीआयला सांगतो, तुम्ही जर मस्ती केली, तुमची अंडी पिले आम्हाला सगळे माहित आहेत. तुमची बरं आहे की भारतातल्या भारतात बदली होते, महाराष्ट्रात होते, तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांना युगंडामध्ये टाकाय पाहिजे, तसं शासनानं जाहीर केला पाहिजे. अरे जातीच्या नावावर कलंक आहे गायकवाड पीआय, नाव घेऊन बोलतो मी.
लाज वाटली पाहिजे तुला, वर्दीत राहण्याचा अधिकार नाही. काय करायचं ते कर. 149 खाली तू विकास दळवी नावाच्या व्यक्तीला नोटीस काढतो गावगुंडाची मस्ती जिरवणार म्हणून. अरे तुला एवढं पोलीस प्रशासनाचं गांभीर्य आहे, तुला सीबीआय गुप्तचर यंत्रणा तुझ्याकडे दिली पाहिजे अकलूज पोलीस स्टेशनकडे. जातीच्या माणसाचं पाय तोडले जातात आणि वर्दीतली गिधाडं जर गप बसत असतील तर वर्दीतल्या गिधाडाने ही लक्षात ठेवलं पाहिजे, तुम्हाला वर्दीत राहण्याचा अधिकार नाही. तुम्ही काय हप्ता गोळा करायला फक्त येतं का पोलीस स्टेशनला? लोकांचे प्रश्न महत्वाचे वाटत नाहीत. तीन तीन वेळा तो जातीवादी गावगुंड 3 वेळा हल्ला करतो, तुम्ही तडीपारीची कारवाई करत नाही, मोका लावत नाही. आम्ही कुणावर अन्याय करत नाही, पण आमच्यावर अन्याय झाला तर आम्ही गप बसणार नाही. त्यामुळे पोलिसांनी डोक्यात ठेवावं, तुम्ही कुणाचे दलाल राहू नका, पाटलाचे ना देशमुखाचे ना कुठल्या XYZ व्यक्तीचे. लोकांची कामं करा, लोकांच्या प्रश्नावर आक्रमक व्हा. तुम्ही एखाद्याचं बाहुलं बनून जर एखाद्याला अडचणीत आणायचा प्रयत्न करत असाल तर तुमच्या ही सगळ्या इन्कम तुमचं कुठनं येत आहे, तुम्हाला पगार किती आहे, तुम्ही कुठं कुठं फ्लॅट घेतलेत, तुमची कुणाकुणाच्या वाळूच्या टेंडरमध्ये भागीदार आहे, कुणाकुणाच्या गाड्यामध्ये तुमचं मटक्याच्या बुकीमध्ये तुमचं सेटलमेंट आहे, हे सगळं शोधावं लागेल. आणि मग म्हणू नका असं का केलं समाजाच्या माणसाने. हे सांगायला आम्ही या ठिकाणी उभा राहिलोय. काल एसपींना मी भेटलो, मॅडमने बोरे मॅडमना आदेश केलं की अशा आरोपींना तातडीनं कारवाई झाली पाहिजे. 3 आरोपींना अटक झालेली आहे, त्यापैकी एक आरोपी आणि 2 आरोपी अल्पवयीन आहेत, पण बाकीच्या 3 आरोपीचं काय? आता विकासनं सांगितलं पोलीस स्टेशन मध्ये गेल्यानंतर आरोपी म्हणतो माझ्याकडे वाकड्या नजरेनं बघतो. काय प्रकार आहे? कुठं राहतो आम्ही? जर महाराष्ट्रामध्ये एवढी दहशत, ते पण अकलूज माळशिरस एवढ्या प्रगत फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आणि या सोलापूर जिल्ह्याच्या आंबेडकरी चळवळीच्या तालुक्यात जर असे प्रकार घडत असतील तर हे प्रचंड वाईट आहे. त्यामुळे पोलीस स्टेशनच्या वर्दीतल्या गावगुंडांनी लक्षात घ्यावं. गावगुंड म्हणतो मी, राग येऊ द्या, काय करायचं ते करा, नाही घाबरत आम्ही. तुम्ही जर आरोपीच्या बाजूने चुकीचं काय केलं तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
विचित्र बुद्धीनं त्याला मारलेला आहे. तो आमच्या मराठा समाजाचा नाही भावानो, तो आमच्या समाजाचा नाही. त्याच्यावर शिकवण तुकाराम महाराजाची नाही, गौतम बुद्धाची नाही, छत्रपतीची नाही. तो विचित्र एक गावगुंड आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. कारण हा वाळूचा पैसा तिथून येतोय आणि त्या पैशावर माज केला जातो. ज्या पैशाचा घरात पैसा येतो 2 नंबरचा, त्यावेळेस असाच माजू उतरायचं काम हे आंबेडकर चळवळी बरोबर मी सुद्धा करणार आहे भावानो. आणि आता जर पोलिसांनी त्याला जर जेवणाची विकास दळवी सांगितलं, जेवला का तू, हागला का, मुतला का, तू रडला का, आता असलं नाही करायचं भावानो. कायदा हातात घेऊन जर ते उद्या कुठं दिसला सरपंच तर त्याला ठोकायची व्यवस्था मला सांगा, मी पहिला वार करेल. मी सुद्धा पैलवान आहे भावानो.
मी सुद्धा कराटे खेळलेलो आहे. माझं वय 55 वर्ष आहे भावांनो, म्हणून मी काय पाक म्हातारा झालो नाही. तर भावांनो, असल्या गावगुंडाला जर मारायचं असेल तर आमच्या समाजातला एखादा असेल तर तुम्ही मला पहिला दगड मारायला हवा. मी त्याच्या गुडघ्यावर दगड मारणार नाही. ज्या लोकांनी त्याच्या डोक्यात वाईट विचार घातले ती डोकं फोडायचा विचार माझ्या डोक्यात आहे आता सध्या, आणि त्याचं डोकं फोडणार म्हणजे फोडणार, हे तुम्हाला सांगतो. जर अशी जे लोक जर आपल्या जन्मायला लागली, आपण म्हणतो छत्रपती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कसा असं छत्रपतीचं नाव घ्यायचं आणि गोरगरिबावर अन्याय करायचा, ही कितवी केस आहे तिथली? आज अट्रॉसिटी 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 म्हणून तुम्ही दुसऱ्याची गुडघे फोडायची का? आज गरीबाला हातावर काम असतं गरीबाचं, त्याचा गुडघा नाही चालला तर त्यांना आयुष्य बरबाद होतं त्याचं. वाळूचा पैसे खातो म्हणून तुझ्या अंगात नसते. आमच्या गरीबाला मनगट आणि गुडघ्यात नेट लागतंय काम करायला, आणि तू म्हणून आमचं गुडघा मोडतो. पण तुला सांगतो, जर आता तू वाटो घावला तर तुझा हातपाय मोडून तुझा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.